आकाशवाणी मुंबई. अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्यातल्या आशा बावणे यांच्यासह 15 जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार प्रदान. सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीसाठी वापरलेले 1 कोटींहून अधिक मोबाईल नंबर आणि 2.25 लाखांहून अधिक मोबाईल हँडसेट दूरसंचार मंत्रालयाकडून निकामी. मुंबई महानगर प्रदेशाला विकासाचे क्षेत्र म्हणून विकसित करण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. आणि चंद्रपूरमध्ये विजेचा धक्का बसून 4 जण ठार, एक युवक जखमी. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी असं आपलं स्वप्न असून सेमीकंडक्टरचं पॉवर हाऊस होण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते भारत करेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. प्रधानमंत्र्यांनी सेमिकॉन इंडिया 2024चं ग्रेटर नोएडा इथं आज उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते.
सेमीकंडक्टर पावर हाउस बनने के लिए जो भी जरूरी होगा, भारत वो सब करने वाला है. हमारा लक्ष्य है कि इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग का 100% काम भारत में ही हो, यानी भारत सेमीकंडक्टर चिप्स भी बनाएगा और उनके फिनिश्ड गुड्स भी बनाएगा.
सेमीकंडक्टर कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी केलं. भारतात गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. या दशकाच्या शेवटपर्यंत इलेक्ट्रॉनिक उद्योग क्षेत्रातील उलाढाल 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं सरकारचं ध्येय असून यामुळे 60 लाख रोजगार निर्मिती होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकेकाळी मोबाईल आयात करणारा भारत आता मोबाईल निर्मिती करणारा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश बनल्याचंही त्यांनी सांगितलं. सरकारनं डिजिटल इंडिया मोहिमेद्वारे सामान्य लोकांच्या हातात तंत्रज्ञान दिल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. सेमीकंडक्टर उद्योगाची वाढ झाल्यानं यात आणखी वाढ होईल, असं ते म्हणाले. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार 2024 वितरण सोहळा आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 15 जणांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात महाराष्ट्रातील आशा बावणे यांचा समावेश आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं 1973मध्ये राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार देण्यास सुरुवात केली. हे पुरस्कार उल्लेखनीय काम करणाऱ्या परिचारिकांना दिला जातो.
सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीसाठी वापरलेले 1 कोटींहून अधिक मोबाईल कनेक्शन बंद केल्याची माहिती दूरसंचार विभागानं दिली आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यात वापरलेले 2,27,000 मोबाईल संचही ब्लॉक केले आहेत. संचार साथीच्या मदतीनं अशा मोबाईल क्रमांकाची माहिती मिळवल्याचं दूरसंचार विभागानं सांगितलं. गेल्या पंधरवड्यात 3.5 लाखांहून अधिक स्पॅम क्रमांक खंडित केले असून 50 संस्थांना काळ्या यादीत टाकलं आहे. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्राय यांच्या सहकार्यानं दूरसंचार सेवा अधिक सक्षम तसंच वेगवान गतीच्या इंटरनेटसह स्पॅममुक्त सेवा ग्राहकांना देण्यासाठी अनेक उपाययोजना सुरू केल्या आहेत. लोकसभेतले विरोधी पक्षनेते लोकप्रतिनिधी राहुल गांधी परदेशात जाऊन भारताची आणि इथल्या नागरिकांची बदनामी करतात, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. आरक्षण संपवण्याचा मनसुबा राहुल गांधी यांनी अमेरिकेत व्यक्त केला आहे. मात्र शिवसेना आणि महायुतीतले सहकारी पक्ष आरक्षणाच्या बाजूने असून आम्ही आरक्षण संपू देणार नाही, असं त्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. तर राहुल गांधी नेहमीच देशविरोधी विधानं करत असतात, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी राहुल गांधी आणि काँग्रेसनं आरक्षणाच्या मुद्द्यावरून खोटा प्रचार केला, मात्र आता खरा चेहरा समोर आला आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी परदेशात भारतीय लोकशाहीची बदनामी करत असल्याची टीका केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनीही केली आहे. मुंबई महानगर प्रदेशाला विकासाचं क्षेत्र म्हणून विकसित करण्यासाठी नीती आयोगानं दिलेल्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारनं मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. या संदर्भातील अध्यादेश काल राज्य सरकारनं जारी केला. मुंबई आणि महानगर परिसराचं सध्याचं उत्पादन 140 अब्ज डॉलर्स इतकं असून 2030पर्यंत हे उत्पादन 300 अब्ज डॉलर्स इतकं करण्याचं उद्दिष्ट या समितीपुढं ठेवलं आहे. या समितीत मुख्य सचिवांसह 22 सदस्य आहेत. नीती आयोगानं केलेल्या शिफारसींच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवणार आहे. तसंच थेट परकीय गुंतवणुकीला आकर्षित करणं आणि ती टिकवून ठेवणं, स्टार्टअप आणि रोजगार क्षमतेला चालना देणं या जबाबदाऱ्या समितीवर सोपवल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या समितीत कोणत्याही लोकप्रतिनिधींचा समावेश केलेला नाही. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. चंद्रपूर जिल्ह्याच्या ब्रह्मपुरी तालुक्यातल्या गणेशपूर इथं विजेचा धक्का बसून 4 जण ठार तर एक शेतकरी युवक जखमी झाल्याची घटना घडली. जखमी युवकावर स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. ही घटना वन्यप्राण्यांपासून शेतपिकाचं रक्षण करण्यासाठी लावलेल्या तारांच्या कुंपणामुळे घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
भंडारा जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. जिल्हा प्रशासनानं शाळा महाविद्यालयाला सुट्टी दिली आहे. वैनगंगा नदीला पूर आला असून तिनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नदीवर सुरू असलेल्या पुलाच्या बांधकामासाठी वापरली जाणारी क्रेन 8 किलोमीटरपर्यंत पुराच्या पाण्यात वाहून गेली होती. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. गोसी खुर्द धरणाचे 27 गेट 1.5 मीटर तर 6 गेट 1 मीटर उघडण्यात आलं आहे. त्यामुळे नदीकाठावर असलेल्या भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जायकवाडी प्रकल्प तसंच नाथसागर जलाशयातून विसर्ग सुरू करण्यात आल्यानं गोदावरीकाठच्या गावांमध्ये आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. त्याव्यतिरिक्त गेवराई आणि माजलगाव तालुक्यासाठी 2 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून पुरामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना त्वरित मदत पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गुजरातमध्ये कच्छ विभागातल्या अबादासा आणि लाखपत इथं गेल्या काही आठवड्यात एका अज्ञात तापामुळे 11 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती गुजरात सरकारनं दिली आहे. राज्यात मागच्या आठवड्यात झालेल्या 16 मृत्यूंपैकी 11 मृत्यू अज्ञात तापामुळे झाले असून 5 मृत्यू इतर आजारामुळे झाल्याचं राज्याचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांनी सांगितलं. राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनानं देशभरातल्या तीर्थक्षेत्रांची यात्रा करण्याची संधी उपलब्ध केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्यातून पहिली रेल्वेगाडी अयोध्या दर्शनासाठी धावणार आहे. ही रेल्वेगाडी नांदेडहून 20 ते 22 सप्टेंबरपर्यंत निघण्याची शक्यता असून यासाठी आवश्यक ती सर्व तयारी प्रशासनाकडून करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली. अयोध्येसमवेत नांदेडहून अमृतसर इथल्या सुवर्ण मंदिर दर्शनासाठीही तयारी केली जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यातून 30,000 अर्ज प्राप्त झाले आहेत. या योजनेअंतर्गत ज्येष्ठांना विविध आवश्यक साहित्य खरेदीसाठी 3,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. विदर्भातल्या अष्टविनायकांपैकी एक गणपती भंडारा जिल्ह्यातल्या पवनी शहरात आहे. पंचमुखी गणेश, रांझीचा गणेश आणि धरणीधर गणेश अशी 3 मानाचे गणपती या ठिकाणी असून या देवस्थानांचा इतिहास जुना आहे. पूर्वीच्या काळात पवनी शहरात यायला नदीपात्र हा एकच मार्ग असल्याने पवनराजानं नदीकाठावर असलेल्या बांबूच्या म्हणजे रांझीच्या खाली 5 फूट उंच गणेशाची मूर्ती स्थापन केली. कालांतरानं नदीकाठावर बांबूचं बन वाढल्याने लोकांनी या देवस्थानाकडे पाठ फिरवली होती. गावातील काही तरुणांनी याची स्वच्छता करून परत श्री गणेशाची पूजा अर्चा सुरू केली आहे. श्रोते हो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीने साजरा होतो हे आपण तिथे राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेत आहोत. आकाशवाणी मुंबईवरून रात्री 8:05 प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत बेल्जियममधल्या गणेशोत्सवाविषयी.
लातूर शहरातल्या घनकचरा व्यवस्थापनासाठी नेमलेल्या जनआधार सेवाभावी संस्थेचं कंत्राट संपल्यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर घनकचरा व्यवस्थापनासाठी नवी एजन्सी नेमण्याची प्रक्रिया लातूर महानगरपालिका प्रशासनानं सुरू केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातल्या सर्व उपकरणांमध्ये भारतानं बनवलेली चीप असायला हवी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अपेक्षा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्यातल्या आशा बावणे यांच्यासह 15 जणांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार प्रदान. सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीसाठी वापरलेले 1 कोटींहून अधिक मोबाईल नंबर आणि 2.25 लाखांहून अधिक मोबाईल हँडसेट दूरसंचार मंत्रालयाकडून निकामी. मुंबई महानगर प्रदेशाला विकासाचे क्षेत्र म्हणून विकसित करण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. आणि चंद्रपूरमध्ये विजेचा धक्का बसून 4 जण ठार, एक युवक जखमी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.